शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने अखेर ती मोठी घोषणा केली जिची प्रतीक्षा राज्यातील सर्व शेतकरी परिवार इथं वाट बघत होते. संपूर्ण गाव मागच्या प्रतीक्षेत इथं महिन्यापासून होते. बघा, खरोखर सांगितलं आता शेतकरी मित्रांनो, आता याचा निर्णय सरकारने घेतला. सरकारने घेतलेला निर्णय हा फक्त आदेश नाही तर हजारो शेतकरी कुटुंबासाठी दिलासा मिळणारा अतिशय आवश्यक महत्त्वपूर्ण निर्णय असणार आहे. आता कालपासून निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आणि आता अखेर त्यानुसार एक कोटीपेक्षा जास्त खात्यांमध्ये थेट पैसे जमा झाले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सरकारने इथं कागदपत्रांची घोषणा करून बस इथे कागदपत्र नाही तर तुम्हाला आता काही कामे देखील करायची सांगितलेली आहे. संपूर्ण सविस्तर अपडेट ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, कारण की तुमच्यासाठी उपयोगाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सर्वात पहिला आता मोठा निर्णयापासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे आधीच अनेक इथं वेळा शेतकऱ्यांना निधीचा इथं कागदपत्रांची मागणी त्यांनी केली. आता जसं की फेरफटक्याचं इथं अवकडले होते, कागदपत्रांच्या फेरफटक्यात इथं अटकले जायचे. ज्या कुठे आता पंचायत समिती असे, कुठले तलाठी कार्यालय असे, कृषी कार्यालय असे, कुठलं बँक खात्याचं जे काही बँक अकाउंट असे तर त्यामध्ये त्यांना भरपूरशा प्रॉब्लेम इथे येत असायचे. परंतु आता धावपळ करताना शेतकऱ्यांची आर्थिक हिंमत इथं संपायची. पण यावेळी आता सरकारने डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा वापर करून इथं कोणतीही इथं गर्दी म्हणजे बघा इथं फॉर्मॅलिटी न करता, इथं दीर्घाई न करता पैशांचा प्रत्येक इथं ट्रान्सफर सुरू केला आहे. आता बघा, सर्वात पहिला निर्णय म्हणजे पीक विम्याच्या पासून इथं मंजूर केलेले जे काय त्यांना बटन दाबलं होतं, आता ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा होतील. दुसरा मोठा निर्णय म्हणजे कर्जमाफी, राज्यातील पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. आणि तिसरा निर्णय म्हणजे आता पीएम किसान योजनेच्या अंतर्गत इथं मिळणारा दोन हजार रुपयांचा जो काही हप्ता इथं हजारो लाखो शेतकऱ्यांना मोठा आधार देत असतो, तर त्यांचा विलंब न करता खात्यात जमा केला जाणार आहे. म्हणजेच तिन्ही लाभ एकत्र इथं नुकसान भरपाई आणि कर्जमाफी, पीएम किसान योजनेचा लाभ, आर्थिक इथं आधार तुम्हाला मिळणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, सर्व शेतकऱ्यांना दिलासा देणारा आजचा अपडेट तुमच्यासाठी पाहायला मिळणार आहे. आता बघा, नेमकं कोणत्या भागात सर्वात आधी हे पैसे दिले जातील याचं जसं की उत्तरी राज्य सरकारने स्पष्ट दिलं. पहिल्या टप्प्यांमध्ये पंधरा जिल्हे आणि बघा पंच्याण्णव ते बघा शंभर तालुके इथं निवडण्यात आलेले आहे. आता यामध्ये बघा या भागातील शेतकऱ्यांना सगळ्यात आधी पैसे खात्यात दिसतील, कारण मागील आता दोन ते तीन हंगामांमध्ये अनेक शेतकरी इथं जसं की हवामानाच्या बदलामुळे, पावसाच्या जसे की ताणकाळामुळे किंवा दुष्काळामुळे इथं प्रचंड अडचणीत सापडले होते आणि पाहून इथं जसं की त्यांचे शेतजमीन वाहून गेली, आता त्यांचं शेतजमीनचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. आता भरपूरशी त्यांना यावेळेस अडचण सहन करावी लागली. परंतु शेतकरी बांधवांनो, सरकारने नुकतीच इथं दिलासा देणारी माहिती शेतकऱ्यांना सांगितली. पीक विम्याच्या अंतर्गत अठरा हजार नऊशे रुपयेपर्यंत तुम्हाला मदत दिली जाणार आहे. त्या व्यतिरिक्त नुकसान भरपाईच्या रकमेत प्रमाण इथं दहा हजार रुपये तुम्हाला प्रति हेक्टरी केलेलं आहे. त्यानंतर बघा इथं जसं की तुम्हाला वर्षाला बारा हजार रुपये मिळणारी नवीन योजना म्हणजे पीएम किसान योजना, आता याचं तुम्हाला एकत्र पैसे तुमच्या खात्यामध्ये मिळणार. म्हणजे बघा तुम्हाला आता दहा हजार ते आणि अठरा हजार नऊशे ते आणि दोन हजार ते म्हणजे एकत्र सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून तुम्हाला क्रेडिट होणार आहे अशी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. संपूर्ण सविस्तर जिल्ह्यांची यादी आणि सविस्तर अपडेट हे शेती संदर्भातील जाणून घेऊया.
परंतु आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणते ते पंधरा जिल्हे आणि शंभर तालुके इथं निवडण्यात आले, जिल्ह्यांची यादी आपण सविस्तर पाहून घेऊया. आता बघा, बीड, छत्रपती संभाजीनगर, आता जालना, उस्मानाबाद, नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, अकोला, आता त्यानंतर अमरावती. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये जे काही शेतकरी राहत असतील तर या सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात देखील झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, मी शॉर्टच्या माध्यमातून देखील तुम्हाला सांगितलेलं होतं की या सर्व जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे, परंतु तुम्हाला अजूनपर्यंत तुमच्या खात्यावरती पैसे क्रेडिट झाले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे बघा. आता या सर्व जिल्ह्यांमध्ये तुम्ही राहत असाल तर या जिल्ह्यातले जे काही तालुके असतील आहे त्या मोजक्या तालुक्यांमध्ये ह्या पैशाचं वाटप झालेलं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचा एकच प्रॉब्लेम इथं पाहायला येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यांचं म्हणजे खात्याला जे काही बँक अकाउंट असते ते लिंक नसते, म्हणजे आधार कार्ड. बघा, तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक अकाउंट लिंक नसेल तर करून घ्या. भरपूरशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोबाईलद्वारे एस एम एस देखील येते, कारण की शेतकऱ्यांच्या पोराचा त्यांचा मोबाईल नंबर त्यांच्या खात्याला लिंक असते. परंतु भरपूरसे शेतकरी हे अनपढ असते, कोणत्या शेतकऱ्यांकडे अजूनपर्यंत मोबाईलसुद्धा नाही, कोणत्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत समजतसुद्धा नाही. तर या सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या आधार कार्डला पाच ते दहा वर्ष झालेले असतील तर तुम्हाला लवकरात लवकर अपडेट करून घ्यायचं आहे. जेणेकरून बघा, तुम्ही अपात्रतेच्या यादीमध्ये जर का घुसला तर तुम्हाला कायमस्वरूपी हप्ता बंद होणार आहे. ते नुकसान भरपाई असो, पीएम किसान असो किंवा जे काही तुमची योजना तुम्ही कृषी संदर्भातील शेतीच्या जे काही योजनांचा तुम्ही लाभ घेत असाल तर त्या सर्व योजनांचा लाभ तुमचा बंद होऊ शकतो. तर अशी माहिती टप्प्याटप्प्याने आता सरकारने सांगितलेली आहे. तर शेतकरी बांधवांना सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही बाकीचे काम तर सोडून एकच काम तुम्हाला महत्त्वाचं करायचं आहे, ते म्हणजे बघा शेतकरी बांधवांना, तुमच्या आधार कार्ड पाच वर्ष झालं असेल, दहा वर्ष झालं असेल, पुराणं आधार कार्ड असेल, व्ही I D number अजूनपर्यंत त्यांना भेटला नसेल तर ते आधार कार्ड तुम्हाला अपडेट करून घ्यायचा, मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, आयरिस, बोटाचे ठसे, फिंगरप्रिंट, जे काही मोबाईल नंबर ओ टी पीद्वारे आपण भरपूरसे कामं करत असतो, तर हे सर्व कामं तुम्हाला क्लिअर करून ठेवायचे आहे. पाच वर्षापेक्षा जास्त आतील तुमचं आधार कार्ड असेल तर तुम्हाला लवकरात लवकर आधार सेंटरवरती जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे. त्या व्यतिरिक्त बघा, तेच आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याला लिंक आहे का हे नक्की तुम्हाला पाहायचं आहे. भरपूरसे शेतकरी बांधवांच्या खात्याला त्यांचा आधार कार्ड अजूनपर्यंत लिंकसुद्धा नाही. बघा, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून सरकार गव्हर्नमेंट कुठलेही पैसे टाकत असतो, तर हे कामे तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचे. बाकी हे सर्व कामं तुम्ही क्लिअर करून ठेवली असेल आणि तरीसुद्धा तुमच्या खात्यावरती पैसे आले नसतील, मग तुम्हाला काय करायचं, मग तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचं farmer I D आणि पीएम किसान योजनेची ई के वाय सी किंवा नुकसान भरपाईची जे काही ई के वाय सी असेल, जे काही तुम्ही कामे करू सर्व कामे तुम्ही क्लिअर करून ठेवली असेल तर तुम्हाला एकदा कृषी विभागाला नक्की भेट द्यायची आहे. तुमच्या बघा तलाठी कार्यालयाला तुम्हाला नक्की भेट द्यायची आहे. तर बघा, या अशा पद्धतीची शेती संदर्भातील माहिती सर्वात अगोदर जर का तुम्हाला पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी बांधवांनो. तर मित्रांनो, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.